राहुरी नगर मतदारसंघाचे माजी आमदार तथा महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी रविवारी दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तिसगाव येथे पत्रकार परिषद घेऊन पाथर्डी पोलीस प्रशासनावर चांगलेच ताशेरे ओढले. राज्यात आणि देशात हिंदुत्ववादी विचाराचे सरकार असताना भारत हा सध्या बीफ निर्यातीत दोन नंबरचा देश कसा? फक्त मतापुरतेच हिंदुत्व आहे का? अशा शब्दात भाजप सरकारचा समाचार घेतला. या प्रसंगी पत्रकार दिनाच्या निमित्ताने पाथर्डी तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. हिंदुत्ववादी विचाराचे सरकार असताना आमच्या महंतांना रस्त्यावर बसण्याची वेळ येत आहे, यापेक्षा दुर्भाग्य आमचे काय असू शकते? पाहूया माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांची संपूर्ण भूमिका आपल्या Gav Kheda News चॅनलवर.
काही दिवसांपूर्वी तिसगावमध्ये ज्या गोवंश हत्याबंदीचा कायदा आहे त्याचं उल्लंघन इथल्या काही स्थानिक नागरिकांकडून झाल्या कारणानं आणि त्यांच्या घरी गोमांसाचा साठा मोठ्या प्रमाणामध्ये आढळून आला. अशा घटनेमुळे समस्त हिंदू बांधवांच्या भावना त्या ठिकाणी दुखावल्या गेल्या. आमचं देखील कोण कुठल्या पक्षात यापेक्षा एक हिंदू धर्माचं पालन करणारा म्हणून गोमातेच्या मांसाचं असं कुठं हे होत असेल तर निश्चितपणे आमच्या देखील भावना तीव्र त्या ठिकाणी दुखावल्या गेल्या. आणि आता तर कायदा आहे, गोवंश हत्याबंदीचा कायदा आहे, शेवटी हे कायद्याचं राज्य आहे आणि कायद्याप्रमाणे चाललं पाहिजे. त्यामुळं सर्वप्रथम ते जे काय गोवंश हत्याबंदीचा कायदा जिथं उल्लंघन झालं, गोमांस पकडलं, त्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो सर्वप्रथम. आणि मला एक हे या निमित्ताने सांगायचं आहे की आमचे तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ शास्त्री यांचा मोठा प्रभाव या सर्व क्षेत्रावरती आहे. मी देखील त्यांचे त्यांचं कीर्तन बऱ्याचदा श्रवण केलेलं आहे. त्यांचा विचारांवर माझी देखील मोठ्या प्रमाणावरती श्रद्धा आहे. मी त्यांना वैयक्तिकही आमचे संबंध अत्यंत चांगले आहेत. आणि खरं एका अर्थानं स्वतःला हिंदूंचं म्हणून घेणाऱ्या सरकारवर हिंदुत्वाच्या नावाचा जागर करून जर जे सरकार सत्तेवरती आलेलं असेल आणि स्वतःला हिंदूंचं तारणहार म्हणणारं सरकार असेल, या सरकारमध्ये अशा आमच्या थोर साधू महंतांना जर रस्त्यावरती बसायची वेळ येते तर मी सरकारचा निषेध त्या ठिकाणी व्यक्त करतो. हिंदूंच्या मतावर तुम्ही निवडून यायचं आणि तुमच्या राज्यामध्ये जर अशा आमचे आराध्य, आमचे आमचे ज्यांच्यावरती श्रद्धा आहे अशा महंत मंडळींना आधी उपोषण करावं लागतं, रस्त्यावर उतरावं लागतं, याचा तीव्र शब्दामध्ये खरं मी सरकारचा निषेध व्यक्त करतो. तुम्हाला फक्त हिंदूंची त्या ठिकाणी मतं लागतात, परंतु सत्तेवरती आल्यानंतर मात्र तुमच्या राज्यामध्ये साधू महंतांना जर रस्त्यावर बसावं लागत असेल तर नेमकं काय हे खरंच हिंदुत्वाचं सरकार आहे की नेमकं फक्त हिंदूंच्या मताचा वापर करून आलेलं सरकार आहे? या ठिकाणी ग्रामपंचायतला मला असं कळालं की काहीतरी कारवाई करावी अशी प्रशासनाकडे कडून मागणी होतीये, परंतु मी जी माहिती त्या ठिकाणी घेतली तर ग्रामपंचायत शेवटी कायद्यानं, मी मगाशी देखील म्हटलं की कायद्यानं चालणारं राज्य आहे आणि ग्रामपंचायतीच्या अधिनियम जो काय असेल त्याच्यामध्ये जे जे काय अभिप्रेत आहे इथल्या मंडळींनी सांगितलं की आम्ही आमच्या नियमाला धरून जी जी काय कारवाई आहे ती कर केलेली आहे असं ग्रामपंचायतीचं मत आहे. तर ग्रामपंचायत ही काय या गोष्टीला जबाबदार धरणारी संस्था नाही किंवा ग्रामविकास खात्याचे जे काय कायदे असतील या गोष्टीला ही काय एका रात्रीत घडलेली गोष्ट नाहीये. आज आता समजा यांचं सरकार जवळपास तीन साडेतीन वर्ष झालेले आहे. हा कायदा मला वाटतं चौदा नंतर बहुतेक झालेला कायदा असावा. कायदा देखील होऊन कायदा होऊन देखील बरीच वर्ष लोटलेली आहेत आणि मध्ये थोडंसं एखाद दोन वर्षाचं कोविड मधलं आमचं सरकार सोडलं तर सातत्याने यांचं सरकार आहे. ही मला वाटतं एकतीस डिसेंबरला काहीतरी छापा पडला. पहिला छापा जो पडला तो नगरमध्ये एलसीबीच्या पथकाने येऊन छापा टाकला. मला वाटतं इथून तिसगाव मधनं पुढं एक निवडुंगे गाव सोडलं की पाथर्डी लागतं, जिथं की या तालुक्याचं पोलिसांचं मुख्यालय आहे. इथले जे या तालुक्याचे जे अधिकारी आहेत, P I, police inspector, police निरीक्षक जे ती पाथर्डीमध्ये बसतात. हाकेच्या अंतरावर गाव आहे. मला वाटतं आपण इथं ग्रामपंचायतींना पोलीस आउटपोस्ट करता देखील जागा दिली आणि मग ह्या दोन गावं सोडून इथं पाथर्डीमध्ये पोलीस इन्स्पेक्टरांचं कार्यालय आहे. त्यांना मात्र इथं काय असा कायदा मोडला तो हे काय दिसत नाही. नगरवरनं येऊन त्या ठिकाणी एलसीबीला छापा मारावा लागतो आणि इथले पोलीस अधिकारी मात्र त्या ठिकाणी डोळे बंद करून बसलेले आहेत. त्यांची खरं जबाबदार कोण असेल या गोष्टीला तर सर्वप्रथम आमचा आरोप आहे या पाथर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक, काय त्यांचं नाव आहे, हुएवर, ते या सर्व घटनेला जबाबदार आहेत. हे गुन्हे काय एका दिवसात घडत नाहीत. गुन्हेगारी प्रवृत्ती ही वाढत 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 जाते, नंतर त्याचा उद्रेक होतो. आणि म्हणून सर्वप्रथम जर कारवाई कोणावर करायची असेल तर या पाथर्डीच्या पोलीस निरीक्षकावरती निलंबनाची कारवाई स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणाऱ्या सरकारने करून दाखवावी.
हे एका दिवसात घडलेला विषय नाहीये. गोमांसाची खुलेआम त्या ठिकाणी जर की अशा कत्तली होत असतील आणि आमच्या धर्मियांच्या, हिंदू धर्मियांच्या भावना दुखवल्या जात असतील तर याला जबाबदार हे पोलीस निरीक्षक आहेत. त्यांचं निलंबन या सरकारनं त्या ठिकाणी करावं. आम्ही काही दिवसांची मुदत त्या ठिकाणी देतो. खरंच जर तुम्हाला हिंदू धर्मियांच्या भावनेचा आदर या सरकारला असेल तर या पोलीस निरीक्षकाला निलंबित करावं. अहो, हे गोमांस हत्ये गोमांसाचा विषय तर आहेच, पण या तिसगाव सारख्या बाजारपेठेतल्या शहरामध्ये तुम्हाला सांगतो अत्यंत दोन नंबरचे धंदे फोफावलेले आहेत. कित्येक हिंदू तरुण हे त्या जुगार काय म्हणतात ते कसले चक्र बिक्र काय बघावं लागेल मला एकदा काय असतं नेमकं, लय ऐकलं चक्राचा विषय. कित्येक हिंदू तरुणांचे संसार त्या जुगाराच्या मध्ये उद्ध्वस्त झालेले आहेत. दोन नंबरच्या टोळ्या तुकार या ठिकाणी फोफावलेल्या आहेत, हे देखील या पोलीस अधिकाऱ्याला दिसत नाही. सगळ्यांकडून मी तर म्हणतो ह्या जुगारवाल्यांकडून, या गोहत्या करणाऱ्या सगळ्या लोकांकडून हप्ते घेण्याचं काम हे इथले पोलीस निरीक्षक करतायत. म्हणून सरकारचं खरंच जर ह्याच्यामध्ये काय संवेदनशीलता असेल तर पहिले त्या पोलीस निरीक्षकाला निलंबित करा, चांगला अधिकारी या ठिकाणी पाथर्डी पोलीस स्टेशनला आणा आणि गोमांस हे करणारे प्लस बाकीचे देखील दोन नंबरचे धंदे करणारे ज्या ठिकाणी लोक असतील त्यांच्यावरती कारवाई झाल्याशिवाय या प्रकरणाला आळा बसणार नाही. आता आम्हाला खेद वाटतो खरं की आमचे तारकेश्वर गडाचे महाराज आदिनाथ शास्त्रीजी त्या ठिकाणी त्यांना उपोषणाला बसावं लागतं, त्यांना रस्त्यावर यावं लागतं. काय खेळ चाललाय का तुमचं? फक्त हिंदुत्व निवडणुकांपुरतं जागा होतं इतक्या दिवस. हे सगळे उदळ हे नुसतं तिसगावमध्ये नाही, अख्ख्या राज्यामध्ये या गोमांसाची कत्तलीचे उघडपणे त्या ठिकाणी विषय चालू आहेत. तुम्हाला फक्त निवडणूक आल्यावर हे दिसतं, पण आमचं म्हणणं आहे की हे सगळं या पोलीस अधिकाऱ्यांच्या संगनमताने ह्या गोष्टी चालू आहेत, त्यामुळे त्यांचं निलंबन त्या ठिकाणी केलं पाहिजे. यालाच अनुसरून दुसरा मुद्दा खरं माझा असा आहे की सरकारनं हा गोमांस हत्याबंदीचा कायदा केला, ठीक आहे. आज भारत देश हा बीफ निर्यात करणाऱ्या याच्यामध्ये दोन नंबरचा देश बनलेला आहे. मी जी मला जी थोडीफार माहिती मी जी घेतली, गोमांसाचं निर्यात हे जगात दोन नंबरचा देश आपला भारत बनलेला आहे. ठीक आहे, ते असू देत काय, पण दुसरी बाजू याची अशी आहे की सरकारनं जर हा गोमांस हत्याबंदीचा कायदा केला असेल तर त्याचे होणारे परिणाम हे आमच्या शेतकऱ्यावरती काय होणार आहेत याचा थोडासा विचार करून त्या शेतकऱ्याला देखील तेवढाच न्याय देण्याची भूमिका या सरकारने खरं घेतली पाहिजे. आमचा देखील हिंदू म्हणून आमचाही गायीवरती आमचंही प्रेम आहे, आमच्याही भावना आहेत. आमच्या गोठ्यात गायी आहेत, लहान आम्ही लहानपणापासून त्यांच्याकडे बघून वाढलो, त्यामुळे ती एक प्रेमाची भावना, धर्माची भावना काय असेल ते आहे. त्यामुळे आमचा या गोष्टीला विरोध आहेच. पण ठीक आहे, कायदा आपण सरकारने केल्यानंतर त्या कायद्याचे या राज्यातल्या शेतकऱ्यावरती जो की अधिक आधीच आर्थिक अडचणीमध्ये आहे त्याच्यावरती काय परिणाम होणार आहेत याचा देखील सरकारनं विचार करून त्या शेतकऱ्याला देखील काहीतरी त्याची देखील बाजू समजून घेऊन त्यावर देखील उपाययोजना करणं गरजेचं होतं. आज खरं अशी परिस्थिती आहे की शेतकरी हा दूध धंदा हा खरं कुठेतरी शेतीला एक जोडधंदा म्हणून बघितला जातो आणि या दूध धंद्याची देखील मोठी हेळसांड आहे. खरं कधी रेट चाळीस पस्तीस रुपयापर्यंत येतात, ते कधी पंचवीस रुपयापर्यंत येतात, कधी ते पावडरची आयात होते, कधी आयात निर्यात धोरण बदललं जातं. काय म्हणजे ग्राहक केंद्री धोरण या सरकारकडनं होतं, त्याचा दूध उत्पादक शेतकऱ्याला मोठा फटका त्या ठिकाणी बसतो. अशा वेळेस एखादा आपण गोरा म्हणतो म्हणजे मेल जातीचं जनावर जर त्या ठिकाणी जन्मलं किंवा एखादी भाकड गाय झाली तर त्या शेतकऱ्याला ते पोसणं अवघड होतं. हे प्रॅक्टिकल व्यवहार्यता आहे. आणि कुणी किती म्हटलं तरी आजकाल शेतकरी त्या त्याला कशी विल्हेवाट लावायची हे शेतकरी आज त्या ठिकाणी बघतो. तर सरकारने जर हा कायदा त्या ठिकाणी आणला तर या गोऱ्यांची असेल किंवा भाकड गायींची असेल याची सांभाळ करण्याकरता देखील शेतकऱ्याला कुठेतरी मदत करण्याची आवश्यकता ही सरकारची आहे. पण सरकारने मात्र शेतकऱ्याला वाऱ्यावरती त्या ठिकाणी सोडून दिलेलं आहे. आमचं म्हणणं नाही की कायदा करा, कायद्याची अंमलबजावणी करा, तुम्ही तुमच्या सरकारी गोशाळा उघडा, तुम्ही शेतकऱ्याला जसं लाडकी बहिणीचं माध्यमातून आमच्या बहिणींना न्याय दिला तसं आमचा लाडका शेतकरी नाही आहे का तुमचा? त्याला देखील हे सांभाळणं छोट्या मोठ्या शेतकऱ्याला ज्याची की एक जोडधंदा म्हणून तो दुधाकडे बघतो त्याला हे शक्य होत नाही प्रॅक्टिकली, त्याची किती इच्छा असेल तरी. त्यामुळे त्याला त्या ठिकाणी काहीतरी अनुदान त्या भाकड गाय असेल किंवा गोरा त्याची हत्या करायची नाही तर त्याचं सांभाळ करण्याकरता हे अनुदान सरकारनं त्या ठिकाणी द्यावं किंवा स्वतःच्या शासकीय गोशाळा उघडाव्यात किंवा जे काही गोशाळा चालवतात त्यांना अनुदान द्यावं. ही व्यवस्था कुठेतरी सरकारनं निर्माण करण्याची गरज आहे. ही दुसरी बाजू देखील आपण तेवढीच गांभीर्यानं घेतली पाहिजे. आज अक्षरशः अशी परिस्थिती आहे की काल परवा मी बिबट्यांच्या त्रासाकरता काही हे करण्याकरता म्हणून आमच्या एका गावातले काही कार्यकर्ते बोलवलो. त्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं, साहेब बिबटे लांब राहिले म्हणे, कुत्र्यांचा उपद्रव एवढा वाढलाय, शेतकरी जे त्यांच्या गोरे जन्मला की दुसऱ्याच दिवशी त्याला सोडून देतात आणि मग कुठेतरी ते भटकं जनावर असतं, गावातले कुत्रे अक्षरशः जिवंत लचके तोडून खातात अशी सत्य वास्तुस्थिती आहे. किंवा ते एक दिवसाचा जर ते जनावर असेल तर त्याला आईचं दूध, गाईचं दुधाची आवश्यकता असते, ते उपाशी तसं तडफडून मरतात, कुत्रे खातात, बिबटे खातात. ही वस्तुस्थिती आहे. कोणी या ठिकाणी बोलत नसेल पण ही वस्तुस्थिती आहे. त्या दिवशी मी बघितलं, इथून तिसगावरून जाताना आपण गाडी थांबवली, अक्षरशः गाय रस्त्याच्या कडेला पडली होती. मी माझ्या डोळ्यांनी बघितलं, तिला अक्षरशः कुत्रं खात होतं, मरून पडलेली गाय. हे इथं सरकारचं हे काम नाही का?
ह्या अशा पद्धतीने जर आमच्या गायींचं त्या ठिकाणी जर का कुत्रे जिवंत लचके तोडून खात असतील तर इथं पण आमचा धर्म बुडतो ना. मग इथं देखील सरकारनं काहीतरी त्या ठिकाणी काहीतरी इंटरफेअर केला पाहिजे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की यासाठी हे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणारं परंतु मात्र निष्क्रिय असणारं सरकार यांनी या या प्रश्नाकडे गांभीर्याने खरं बघितलं पाहिजे. नाईलाजास्तव शेतकऱ्याला शेवटी खाटकाकडे त्या गायी द्याव्या लागतात. तुम्हाला जर कायदाची अंमलबजावणी करायची असेल, तुम्हाला जर खरंच गोमातेबद्दल त्या ठिकाणी प्रेम असेल तर यामध्ये काहीतरी घोर भरीव अनुदान हे शासनानं काहीतरी जाहीर केलं पाहिजे, काहीतरी गोशाळा मोठ्या प्रमाणावरती काढलं पाहिजे. आणि ज्या हटकाकडं ज्याची कत्तल होते ती जनावरं आज मात्र त्याही पेक्षा भयानक मृत्यू या वासरांचा होतोय. म्हणजे जर जिवंत वासराला कुत्रे लचके तोडून खात असतील तर मग हा देखील आमच्या धर्माचा त्या ठिकाणी भावना आमच्या दुखवल्या जातात. ज्यांनी गुन्हा केला असेल त्याला आम्ही अजिबात पाठीशी घालत नाही. काय कारवाई असेल ती करावी, कायद्याप्रमाणे जी काय योग्य कारवाई असेल, कठोर कारवाई असेल ती करावी. पण हा कायदा ज्यांनी या कायद्याचं रक्षण ज्यांच्या हातात होतं, काय सदरक्षणी हा खलनिग्रहण, त्यांनी मात्र सर्वात मोठं कोण जबाबदार असेल तर ही पोलीस यंत्रणा त्यांच्या हातात मध्ये खरं होतं की या कायद्याची अंमलबजावणी करणं. त्यांना सगळं माहित असतं, माहित नाही अशातला भाग नाही. त्यांचे खबरे असतात कुठं काय चाललंय कुठं काय नाही चाललं. म्हणजे गुन्हेगारांचे जास्ती आमच्या चांगल्या लोकांपेक्षा गुन्हेगार जास्त पोलीस स्टेशनला कुठल्या तरी बसलेले दिसतील. मला इथं पोलीस आउटपोस्ट उघडायचं मी म्हणणार आहे कशाला उघडतं म्हटलं काय, तिथं ते दोन नंबरवाल्यांचीच जास्त उठाबस सगळीकडे असते, असा माझा अनुभव आहे थोडासा माझ्या छोट्याशा राजकीय जीवनातल्या. आणि म्हणून खरंच जर ही परिस्थिती सुधारवायची असेल तर एक तर ह्या पोलीस अधिकाऱ्याचं निलंबन त्या ठिकाणी करावं, नाही तर आम्ही त्या ठिकाणी मोठं आंदोलन या पोलीस अधिकाऱ्याच्या विरोधात उघडू. आणि आमच्या थोर महंतांचा जो काय अपमान त्या ठिकाणी झाला, त्यांना रस्त्यावरती यावं लागलेलं आहे, त्याला देखील जबाबदार हे पोलीस अधिकारी आहेत असं माझं स्पष्ट त्या ठिकाणी मत आहे. त्यामुळे शासनानं जनतेच्या भावनेची तीव्र दखल घेऊन पोलीस अधिकाऱ्याचं निलंबन त्या ठिकाणी लवकरात लवकर केलं पाहिजे.
या प्रसंगी राहुरीचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष भाऊसाहेब मोरे, नगरसेवक नंदकुमार तनपुरे, नगरसेवक प्रशांत डवले, तिसगावचे सरपंच इलियास शेख सर, सेवा संस्थेचे बाळासाहेब पाटील लवांडे, सुनील लवांडे, सुनील पुंड, प्रदीप देशमुख, संजय लवांडे, नितीन लवांडे, सचिन खंडागळे यासह पाथर्डी तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.